आमदार चंद्रकांत पाटलांचा
मंजुरी घेतली ना, सीएमची सही आणली चंद्रकांत पाटलांनी डायरेक्ट. रिकामा खुजल्या मी त्याला एक टक्का बी
डोका वरती पाय.
आणि आम्ही एक टक्का खेटलो नाही त्याला काही. हा शेतकरी माधुरी
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा निषेध असो. अरे या सर
पन्नास खोके एकदम ओके. अरे गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? अरे या गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
आज उपोषणाला माझी मिसेस माधुरी अत्तरदे उपोषणाला बसलेली आहे. ती एक महिला शेतकरी आहे. शेतीच्या विकासासाठी तिने काही परवानग्या घेतल्या. त्या परवानग्यावरती च माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून डायरेक्ट त्याच्यावरती स्थगिती देण्यात आली. म्हणजे नियमात असताना सुद्धा मुद्दाम त्रास द्यायच्या व अशा स्थगित्या देऊन समोरच्यांची जिंदगी बर्बाद करायची, आमदाराला पाठीशी घालायचे मुख्यमंत्र्यांनी आणि चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागून कुठंतरी खंडणी उकाडण्याचा आहास निर्माण करायचा, हे चुकीचे कृत्य मुख्यमंत्र्यांकडून होत असून मला असं वाटतंय की बाकीच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देऊन हे चुकीच्या पद्धतीने त्यांना म्हणजे चुकी झालेली दिसते. म्हणजे आमच्यासारख्या एवढं मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख असताना मला जर त्रास होतोय तर बाकी प लोकांना किती त्रास होईल याची अपेक्षा.
महायुतीत तुम्ही असतानाही तुम्ही उपोषणाला बसले आहात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात.
मी आज रोजी सगळ्यांना भेटून आलो, सगळ्यांना सांगितलं की हे असे अत्याचार करत आहेत माधुरी अत्तरदेंवरती. मी सगळ्यांच्या कानावर घातलेलं आहे. जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच आहे, त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. हो, हे एवढे अत्याचार मागे कधीच वीस वर्षात पाहिलेले नाही आहे. हे शिंदे सरकार बसल्यापासून आम्हाला तरी असं वाटतं की जास्तच त्रास आम्हाला व्हायला लागला आहे. आम्हाला त्रास होतो तर पब्लिकचं काय हो, तिथं एक शेतकरी महिला आहे ना शेवटी.
नाही, हे उपोषण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारीच्या बरोबरीने एका शेतकऱ्याचं उपोषण आहे की ज- जिल्हा परिषदच्या सदस्य असलेल्या, नगरसेवक असलेल्या, समाजात प्रतिष्ठा असलेल्या कुटुंबियांकडनं जर जमीन अकृषक करून किंवा त्या ठिकाणी व्यवहार व्यापार संसार चालवत असताना जर खंडणी मागण्याचे प्रकार होत असेल तर या सरकारचा निषेध करून या पाठिंबाला त्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहोत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये आपण बघितलं नगरसेवकांचे खून होत आहेत, चाळीसगावला एका पोलीस कर्मचाऱ्याची भोसकून हत्या केली जाते, काल जेलमध्ये एका जेलरची म्हणजे जेलमध्ये कैदी सुरक्षित नाही, तिथे त्याला त्या ठिकाणी मर्डर होतोय, इथे लोकप्रतिनिधींना खंडणी मागितले जाते. नक्की राज्य कोणाचं चालू आहे? कायद्याचा धाक नाही आहे. आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देत असताना अशा अनेक अन्यायग्रस्त कुटुंब सर्वसामान्य कार्यालयात फिरतायत, मात्र याची कोणी दखल घ्यायला तयार नाही. हे दुर्दैव जळगाव जिल्ह्याचं आहे की एका बाजूला तीन मंत्री, मात्र सर्वसामान्यांना न्याय मिळत नाहीये. हे वास्तव आज या आंदोलनातून पुढे येत आहे.